पहिली भेट म्हणजेच First Date, मग ती लग्नाची असो किंवा प्रेमासाठी. पहिल्या भेटीची ओढ आणि धाकधूक काही वेगळीच असते. आपण खूप विचार करतो की मी काय बोलू, मी कसा दिसतोय. पण तुम्हाला माहीत आहे का, तुमच्यासमोर बसलेल्या त्या स्त्रीच्या मनात नक्की काय चाललंय? ती तुमचं निरीक्षण कसं करते? सायकॉलॉजीनुसार स्त्रिया पहिल्या भेटीत पुरुषांच्या अशा काही गोष्टी तपासतात ज्याचा तुम्ही विचारही केला नसेल. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण स्त्री मनातील हीच गुपितं उलगडणार आहोत. पहिलं गुपित, तुमची देहबोली आणि आत्मविश्वास. जेव्हा तुम्ही पहिल्यांदा भेटता तेव्हा ती तुमच्या बोलण्यापेक्षा जास्त तुमच्या बॉडी लँग्वेजकडे लक्ष देते. तुम्ही खुर्चीवर कसे बसताय? तुमचे हात थरथरतात का? तुम्ही नजरेला नजर देऊन बोलताय का? स्त्रीच्या मनात विचार येत असतो की हा पुरुष स्वतःबद्दल किती आत्मविश्वासाने भरलेला आहे. जर तुम्ही जास्त घाबरलेले असाल तर तिला वाटू शकतं की तुम्ही जबाबदारी घ्यायला अजून तयार नाही आहात. दुसरं गुपित, इतरांशी तुमचं वागणं. हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही तिच्याशी खूप गोड बोलत असाल, पण तुम्ही तिथल्या वेटरशी किंवा आजूबाजूच्या लोकांशी कसं वागताय यावर तिचं बारीक लक्ष असतं. तिच्या मनात विचार चाललेला असतो की हा माणूस आज माझ्याशी चांगलं वागतोय कारण त्याला मी आवडते, पण सर्वांशी याचं वागणं कसं आहे? तुमची नम्रता तिला तुमच्याकडे जास्त आकर्षित करते. मित्रांनो, माहिती आवडत असेल तर एक छोटा ब्रेक घेऊया. जर तुम्हाला अशाच रिलेशनशिप आणि सायकोलॉजीच्या टिप्स हव्या असतील तर आपल्या Manachi Gupite चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. तुमच्या एका सबस्क्राईबमुळे आम्हाला खूप मोठं प्रोत्साहन मिळतं. चला वळूया पुढच्या मुद्द्याकडे. तिसरं गुपित, भविष्यातील सुरक्षितता. सायकोलॉजी सांगते की पहिल्या भेटीतच स्त्रीच्या मनात सुप्तपणे भविष्याचा विचार सुरू होतो. ती तुमच्या बोलण्यातून हे शोधण्याचा प्रयत्न करते की तुम्ही तुमच्या करिअरबद्दल किती गंभीर आहात. तिला तुमचा बँक बॅलन्सपेक्षा तुमच्या ध्येयाची जास्त काळजी असते. ती विचार करत असते की हा माणूस भविष्यात माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा राहू शकेल का? चौथं गुपित, तुम्ही तिचं ऐकताय का? अनेक पुरुषांना वाटतं की स्वतःबद्दल खूप बढाया मारल्या की स्त्री प्रभावित होईल, पण हे चुकीचं आहे. तिच्या मनात विचार चाललेला असतो, हा फक्त स्वतःबद्दल बोलतोय की मलाही काही विचारेल. जर तुम्ही तिला प्रश्न विचारले आणि तिचं बोलणं शांतपणे ऐकून घेतलं तर तिच्या मनात तुमच्याबद्दल एक आदराची भावना निर्माण होते. तर मित्रांनो, पुढच्या वेळी तुम्ही जेव्हा पहिल्या भेटीला जाल तेव्हा फक्त देखाव्यावर नाही तर तुमच्या वागण्यावर लक्ष द्या.
तुम्हाला यातील कोणता मुद्दा सर्वात जास्त महत्त्वाचा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या Manachi Gupite चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका रंजक विषयासह. धन्यवाद.